निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. पुण्यातील खराडीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मध्यरात्रीच्या सुमारास रेव पार्टीवर गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. यात विशेष म्हणजे आमदार एकनाथ खडसे यांच्या जावयाचा देखील समावेश आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या पतीचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आता राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईत एकनाथ खडसे यांच्या जावयासह सात जण ताब्यात घेण्यात आलेत. पुणे शहरात उच्चभ्रू परिसरात म्हणून ओळख असलेल्या खराडीतील एका रेस्ट हाऊसवर स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. या रेव पार्टीवर गुन्हे शाखेच्या पथकानं शनिवारी मध्यरात्री साडे सात वाजायच्या सुमारास सॉरी साडेतीनच्या सुमारास हा छापा टाकलाय. यावेळी घटनास्थळावरून गांजा, कोकेन आणि इतर अंमली पदार्थांचा मोठा साठा जो आहे तो जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे या पार्टीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आमदार एकनाथ खडसे यांचे जावई तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांचा समावेश असल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला, परंतु यात एकनाथ खडसे यांचा जावई असल्यानं राजकीय क्षेत्रामध्ये आता जी आहे ती उलटसुलट चर्चांना या ठिकाणी उधाण आलंय. ही कारवाई राजकीय द्वेषापोटी झाल्याचं म्हणत संजय राऊतांनी मात्र आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या अकलेचे जे तारे आहेत ते तोडले आहेत. सदर घटनेची चौकशी सुरू असून लवकरात लवकर यात मोठा खुलासा होणार आहे. सध्या तरी आपण इथपर्यंत बघूयात. चालू असलेला व्हिडिओ हा रेव पार्टीचा व्हिडिओ आहे आणि आम्ही आव्हान करतो आजच्या तरुणाईला की या रेव पार्टीपासून सावध राहा. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.